तुम्हाला पण आवडतो का असा प्रवास करायला? तर कुठे गेले ते चला मी सांगते. तर मस्तपैकी आवरलेलं आहे बघा, मेकअप वगैरे केलेला आहे, एवढा पण नाही केला, नॉर्मल पावडर वगैरे लावली होती. आणि मस्तपैकी आवरून ना दोन मी सी एम टीला चाललेली होती. तर कशासाठी ते तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये समजेल, मी इथं शॉर्टमध्ये सगळं काही कवर करू शकत नाही. सो यूट्यूबला मी लाँग व्हिडिओ टाकला आहे, नक्की जाऊन बघायचा आहे. सगळं डिटेलमध्ये घेतलेलं आहे, कायसाठी गेलती, का गेलती वर सगळ्या गोष्टी. तर बघा फायनली मी ट्रेनमध्ये बसलेली आहे आणि ट्रेनची खूप वाईट अवस्था असते ती म्हणजे गर्दी, पण आज नव्हती. आणि बघा मी फायनली सी एम टीला पोचली आहे. सी एम टीला खूप मोठं स्टँड आहे बघा, म्हणजे सॉरी स्टेशन आहे. आणि इथं हल्ला पण झाला होता सव्वीस अकराचा बघा, ह्या गोष्टी मला माहीतच असतील, त्यात विषयच नाही आहे, तर सगळ्यांनाच माहीत. तर आम्ही बघा मग सगळं आमचं काम झाल्यानंतर आम्ही खाऊ गल्लीमध्ये गेलो आणि मस्तपैकी भेळ आणि पाणीपुरी आणि मिसळपाव खाल्लेला आहे तिथे. आणि तिथे मी थोडंसं नॉर्मल व्हिडिओ घेतला आहे, ते पण मी लॉंगला टाकलेलं आहे. आणि रिटर्न बघा मी बसलेली आहे ट्रेनला आणि अजिबात गर्दी नव्हती. असा होता दिवस. Bye guys.